आता आपण एंट्री करतोय पुढे जाऊन. इकडे मेन गेट आहे जिथे बंदर आहे. बोंबीलचे मोठेच्या मोठे टोपले आहेत. किती मच्छी बघा, कोळंबीचे मोठेच्या मोठे असे टोपल्या भरून ठेवले बघा. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आलेला आहे ससून डॉकला. सकाळची वेळ आहे, बऱ्याच दिवसानंतर ससून डॉकला आलेला आहे. तर इकडचं खूप मोठं फिश मार्केट आहे, मुंबईतलं सगळ्यात जुना आणि मोठा फिश मार्केट. तिकडे आता थंडीच्या टायमाला भरपूर सारी मच्छी येत असणार, त्यासाठी मग म्हटलं चला जाऊया तिकडे, शूट करूया आणि तिकडचं जरा बाजार वगैरे बघून घेऊया. माझं एक काम पण आहे फोर्टला, तर म्हटलं ते पण होईल आणि हे पण होईल. तर मग आलेलो इकडे, तुम्हाला संपूर्ण ससून डॉक फिश मार्केट दाखवतोय, कारण की मध्ये ऐकलेलं इकडचं काही मार्केट आहे शिफ्ट होऊन उरणला गेलेला, तर तिकडे काय सिच्युएशन आहे ते पण बघूया. या साईडला सकाळची वेळ तर गाड्या वगैरे सगळ्या सुरू आहेत. इथून आपल्या आतमध्ये जायचं आहे, ससून डॉक लिहिले बघा. हे इकडे अशी ही वास्तू आहे, अठराशे एकाहत्तर ला हे बनवलेलं आहे सगळं. तुम्हाला बघायला मिळणार आहे ससून डॉक. सकाळच्या वेळेस किती मच्छी आलेली आहे ती आणि कशी मच्छी इथे लिलाव होतो किंवा थोडक्यात तिकडे किती मच्छी आली ती तुम्हाला बघायला मिळणार आहे. अख्ख्या मुंबईत इकडे मच्छी खरेदी करायला लोक येत असतात, खास करून महिला ज्या मासे विकतात. बरेच जण इकडून होलसेलमध्ये घेतात आणि रिटेलमध्ये विकतात. ते सगळे बघा इकडे होलसेलर आहेत, गाड्याच्या गाड्या भरून येतात सकाळ सकाळ लवकर. मच्छी खूप आलेली आहे कारण गर्दी खूप आहे इथे, तर पूर्ण जाम लागलाय, खूप मच्छी आली इकडे बघा. आता आपण एंट्री करतोय पुढे जाऊन. इकडे मेन गेट आहे जिथे बंदर आहे आणि इकडे बाहेर रिटेल मध्ये पण आता विकायला लागलेत. सगळ्यांची लगबग धावपळ असते. ड्राय फिश पण मिळतात इकडे बघा, हे सगळे रिटेल मध्ये. खूप गर्दी आहे आणि ज्या दिवशी खायचा वार असतो ना त्या दिवशी खूप गर्दी असते इकडे. पापलेट बघा, सुरमई. चला जाऊया बंदरामध्ये, जाऊया आतमध्ये. बोंबीलचे मोठेच्या मोठे टोपले आहेत बघा, पूर्ण टोपल्याच्या टोपल्या खरेदी करायला एकदम मस्त पडते इकडे मच्छी. सुरमई वगैरे बघा सगळं आहे. हे पूर्ण ससून डॉकचं फिश मार्केट आहे. हे बघा सकाळच्या वेळेस किती गर्दी असते. मुशा बघा इकडे मस्त फ्रेश मुशा. आपण एंट्री केले आणि इकडे बघाल ना तर पूर्ण बंदर, इकडे पूर्ण मोठ्या मोठ्या बोटी आलेल्या आहेत ज्या समुद्रामध्ये जाऊन हप्ता हप्ताभर फिशिंग करतात, नंतर मासे इकडे आणतात विकायला. बघा बघा, मोठ्या मोठ्या बोटी, केवढ्या मोठ्या मोठ्या बोटी बघा. या सगळ्या फिशिंग करणाऱ्या बोटी पंधरा पंधरा वीस वीस दिवस कधी कधी समुद्रामध्ये असतात. मासे एकदम घेऊन येतात सगळ्या लॉटमध्ये. इकडे एक बोट आहे, इथे खूप गर्दी झाली मासे खरेदी करायला. बघा इकडे लिलाव लागले ना, हे बोटीतनं माल उतरायचा लगेच लिलाव. या बाजूला बघा ही एक बोट आली आहे. ह्या बोटीतनं आता मासे उतरायचं काम सुरू आहे, कारण ह्या रात्री फिशिंग करून वगैरे आलेल्या सगळ्या बोटी असतात, सकाळी इकडे बंदरात येतात आणि इथून मग उतरायचं काम असतं. पूर्ण खाली सगळा स्टॉक भरलेला असतो माशांचा.
S for satish.
नमस्कार, ससून डॉक मध्ये आलाय, माहिती काढली दादा आपल्याकडे सबस्क्रायबर आहेत.
नमस्कार.
तर यांना विचारला इकडचा मार्केट फिश मार्केट बऱ्याच वेळेस व्हिडिओ झालेले आहे बऱ्याच जणांचे की इकडून शिफ्ट होऊन करंजाला गेलाय. तर काही दिवसापूर्वी गेलेला थोडासा माल तिकडे, म्हणजे इकडून जायचा जास्त करून माल तिकडे उतरायचा, परंतु परत आता इकडे सुरू झालेला आहे बघा. पूर्ण लॉट, पूर्ण खचाखच गर्दी एकदम. आणि सध्या मच्छी जास्त येते ना थंडीतून, कमी आहे.
थोडी कमी आहे
आणि आता सध्या कुठली मच्छी येते जास्त?
सध्या तर चालू आहे बांगडा चालू आहे, बोंबील चालू आहे, कोलंबी.
अच्छा, बांगडा, कोलंबी, डोमा वगैरे चालू आहे ना सध्या. पण सध्या गर्दी परत इकडे वाढत चालली आता.
हा वाढत चालेल.
म्हणजे मुंबईतलं सगळ्यात जुनं फिश मार्केट आहे.
जुना सगळ्यांचा फिश मार्केट जुना आहे.
सकाळी किती वाजता सुरू होते?
सकाळी आता कोणी कोलंबीचा मार्केट दोन वाजता आणि आणि बांगडा सुरमई पाहिजे असेल तर सकाळी चार वाजता.
अच्छा, दोन वाजता कुठलं कोळंबीचं होतं का?
कोलंबीचा
अच्छा, नंतर बाकी मच्छी असेल ते चार वाजता,
चार वाजता. पापलेट असेल, बांगडा, सुरमई.
पापलेट वगैरे. हा, आता ह्या बोटी किती दिवस तरी दहा पंधरा दिवस असतील ना पाण्यामध्ये?
नाही, सध्या तरी पाच सहा दिवसात येतात.
पाच सहा दिवसात येतात ना?
पाच सहा दिवसात पाच सहा दिवसात चालू आहे.
Okay okay. तर थंडीमधून सध्या बांगड्याची मच्छीमारी खूप होते. आणि आमच्या गावाकडचे भरपूर सारे इकडे बोटीवाले पण आहेत, म्हणजे हरणे पाच आपल्या बानकोट साईडचे पण भरपूर बोटीवाले आहेत, बोटीवर काम करणारे माणसं आहेत. नाखवा भरपूर जण ओळखीचे भेटतात, कारण मागच्या वेळेस पण मला भेटले होते. तेव्हा मच्छी किती ताजे ताजे मच्छी आहेत, टोळी वगैरे आहेत बघा, खेकडे मोठे मोठे, मोरवई. तिकडे त्या बोटीत मग काहीतरी उतरतात मला, तो पण बघूया पुढे जाऊन आपण. सध्या डोमा मच्छीची फिशिंग होते. आणि हा ही टोपली कितीला पडते दादा?
ही टोपली चारशे रुपये.
चारशेला पडते ही वाली मोठी. तरी किती किलो असेल?
ही आठ साडेआठ.
साडेआठ किलो आहे बघा. इथनं माल उतरला फ्रेश आणि इकडे लगेच विक्रीला. चारशे रुपये टोपली आहे बघा होलसेल मध्ये. तर बरेच जण इथून खरेदी करतात आणि पूर्ण मुंबईतल्या वेगवेगळ्या भागामध्ये विक्रीला जातात.
अरे भाई लावल्यात ते.
तिकडे सुरमई केवढ्या मोठ्या मोठ्या तिकडे. नमस्कार.
अरे भाई पण तुला समजलं तुला लावलं ना.
किती मच्छी आहे बघा. कोळंबीचे मोठेचे मोठे असे टोपल्या भरून ठेवले बघा. सुरमई बघा केवढ्या मोठ्या मोठ्या आहेत. एक नंबर मोठे मोठे साईज आहेत. तार मासान गोबऱ्या बघा केवढ्या आहेत, मोठे मोठे गोबरे आहेत. आता ह्या बोटीतनं पण माल उतरणार आहे बहुतेक. पूर्ण हे फिश मार्केट ससूनचं, ससून डॉक. सुरमई, हलवा, पापलेट
आठशे रुपये, आठशे रुपये,
लिलाव सुरू आहे. हा
आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये. इसका भी ले लेंगे ना कम करके भाव. आठशे रुपये, आठशे रुपये. पचेरी माल इधर क्वालिटी इतना अच्छा लगा, भाव नहीं मिल रहा उसको.
कमी करणार बोलतो तो विषय. मच्छी कटिंग करून मिळणार तुम्हाला बघा. इकडे कुपा कटिंग करतायत, एकदम अशा मस्त मोठ्या करतायत.
बाराशे, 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 आणले का? बाराशे, बाराशे. बोला अकराशे घे.
खूप मोठा मार्केट आहे. फिरायला तेवढं कमी आणि मच्छी बघाल तर खूपच खूप. डेली मच्छी असं ना की आज कुठला बुधवार शुक्रवार वगैरे असं काय नाही, डेली मच्छी आणि बाराही महिने. पावसाळ्यात पण कधी कधी मच्छी इकडे असते खाडीतली. ससून डॉकच्या एकदम एंड टोकाला आपण आलो इकडे. या साईडला बघा पूर्ण एंड आहे. इथून इथे सगळ्या बोट लागतात, त्या साईडला पण बोट लागल्या इकडे. आणि ह्या सगळ्या मोठ्या मोठ्या बोटी सगळ्या इथे उतरून मासे उतरतात बघा. तिकडे पण खूप साऱ्या बोटी आहेत, त्या साईडला पण माल उतरतात. समुद्रात खूप साऱ्या नेव्हीच्या बोटी आहेत त्या साईडला तिकडे. ते बघा दिसतात का तुम्हाला? लाल मासे, यांना जास्त भाव नसतो. न्हावी मासे, न्हावी केस कशी कटिंग करतात, कशा प्रकारचे डिझाईन असते वरती. आमच्याकडे करकटा बोलतात त्याला. बघा, मच्छी आहे गोबरीसारखीच आहे ही पण मच्छी. इकडे गोबरी बोलतात तिला, गोबरी दुसरी वेगळी असते पण. नारबा मासा, इकडे टोळी आहेत मोठ्या मोठ्या. किती किती पाचशेचेच बोलतात, तीनशे रुपये बोला का सांगितले भाव. मावशी तीनशेचा भाव करते, मिळतात तिथे एवढ्या स्वस्त. पोपट मासा नारबा, मागच्या टायमाला ससून डॉकला नारबा घेतलेला आहे एवढाच. हे बघा इकडे व्हाईट टोळ.
हो कसा मावशी? चारशे ला एवढी सगळी मच्छी. आणि हे वाले त्यातले चारशे ला पूर्ण सगळे. कमी करणार ना? कमी करणार, माहिती आहे माहिती आहे. इथे बघा कुठे मोठे मोठे मासे आहेत. नार मासा, माकुल बघा केवढी मोठी आहे. इकडे मच्छी तुम्हाला बघायची असेल ना मोठी, तिकडे असेल. हे चप्पल मासा, भरपूर सारी मच्छी आहे. कोळंबी आहे. तुम्हाला इकडे रेट आहे ना, तुम्ही बोलाल की रेट कितीला काय आहे. इथे रेट तुम्ही घेणार असाल तर भाव करून फायदा आहे. तर आपण सध्या इकडे आपलं काम पण आहे त्यासाठी आलेलो आहोत. आणि इकडे तुम्हाला मच्छीचे भाव सांगतो ना, दोनशे पासून तुम्हाला रेट स्टार्ट होतो. खतरनाक मोठी मोठी मच्छी. हे बघा, खूप सारे बगडे, त्यांची पण मजा होते इकडे. मच्छी खूप असते ना. दोनशेचा रेट आहे, दोनशे. लय स्वस्त आहे, दोनशे दोनशेला पूर्ण. हे काय दोनशे दोनशेला पूर्ण वाटे तिकडे सगळे. दोनशे तीनशेला हे बांगडा आहे ते तीनशेला. जाडी जाडी कोळंबी चौदाशे तेराशेला देणार. छान साईज आहे, कमी करणार बोलतात. चौदाशे बोलतात, तेराशेला देणार. बोंबील कटिंग करून देते बघा. बॉम्बे डक फेमस आहेत, फ्रेश आहे तिकडे. पापलेट बघा. तो कशी ही? बाराशे. आणि ह्याचा हा वाटा दोन हजार रुपये. सहा पापलेट बघा. इकडे ताई दिसल्यात हरण्यावाल्या. पाच मधले का तुम्ही? इकडे खूप जण आहेत हरणे पाच साईजचे माणसं, जी पूर्वीपासून इकडे स्थायिक आहेत म्हणजे कुलाब्यामध्ये. तर त्यांचे इकडे मच्छी विक्रीचा व्यवसाय आहे. बानकोट, हरणे, आडे, उट्टंबर तिकडची माणसं खूप आहेत इकडे. मोठी मोठी लेपा.
सहा पापलेट आहे पाठवू का? सहा पापलेट आहे पाठवू.
इकडे जास्त करून खरेदी करणारे माणसं आहेत ना, मच्छी विकणारेच असतात. खूप कमी लोक असतात असे म्हणजे रिटेलमध्ये घ्यायला येतात. येतात तसे पण, पण जास्त करून होलसेलरच असतात खरेदी करणारे. इथे खरेदी करतात होलसेलमध्ये आणि रिटेलला विकतात.
वडा वडा हा वडा आहे.
वडा. वडा माहिती आहे. हम्म.
हा पालू आहे.
हा पालू, खडप पालू. हे कसे दिले पूर्ण?
कुठलं ते हेकरू?
हे हा तीन हजार रुपयाला गोबरा, गोबरी मासा पूर्ण, खडपाची मच्छी.
हे सगळे तीन हजार रुपये.
आणि हे वाले वडा पंधराशेला वडे सगळे.
हे पंधराशे रुपये.
आणि ही वाले कशी दिली?
ते बी पंधराशे.
पंधराशेला. तांबोशी आहे, तांबोशी तीन हजारला दोन.
माल फ्रेश आहे.
माल फ्रेश आहे पण. हम्म. आणि टोळी कशा ह्या?
तोले पंधराशे.
पंधराशेला सगळ्या. तुम्ही खरेदी करून विक्री करू शकतात. वागळा मासा. तसा हा मार्केट दुपारपर्यंत वगैरे असतो, म्हणजे एरवी तुम्ही कधी याल तिकडे तुम्हाला मच्छी मिळेल, पण रिटेलमध्ये मिळेल. नंतर सकाळच्या वेळेस तुम्ही असं याल, असे होलसेलला मच्छी खरेदी करता येईल. आता हे विकायला जाणार. हे भये लोक पण खूप येतात तिकडे मच्छी खरेदी करायला. स्वस्तात मच्छी घेतात आणि एरिया एरियामध्ये मुंबईत त्या ठिकाणी जाऊन विकतात. दिवसातून त्यांना दोन तीन हजार सुटले, भरपूर झाले त्यांना. लॉबस्टर, टायगर आहे इकडे लॉबस्टर. ही दोनशेला कोळंबी, दीडशेला, दीडशेला.
आया.
कुठली मच्छी नाही तुम्हाला असं भेटणार नाही, असं होणारच नाही. इकडे सगळी मच्छी
सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे.
दहा हजारला पापलेट. हे बघा इकडे होलसेलला सगळे भये लोक खरेदी करतात आणि विकतात. हे बघा सगळ्या प्रकारचे मच्छी घेतात, स्वस्तात आहे ते. इकडे बाहेर तुम्हाला मच्छी कटिंग करून पण मिळणार. सहाशेला. तुम्हाला छोटी मच्छी खरेदी करायची असेल तर बाहेर असं घ्या तुम्ही, चांगली मिळते इकडे. हे बघा, इकडे होलसेलच आहे पण, पण छोटी मच्छी इकडे कोळंबी वगैरे जास्त विकतात तिकडे.
पूर्ण वाटेच्या वाटेत पूर्ण बघा, हे पूर्ण टबच्या टब असे खरेदी करता येतात. इकडे मांदेली आहेत. तेराशे रुपयाला टोपली पूर्ण. मागच्या टायमाला मी इकडे सुरा घेतला होता, धार करून मिळणार तुम्हाला ते. इकडे आपले भरपूर सारे सबस्क्राईब मंडळी आहेत. तिकडे ह्या काकी आहेत, अं, ताई आहेत इकडे. छान यांचा फिश मार्केटमध्ये यांचा कुठला तुमचं हे सगळं फक्त बोंबीलच असतात का तुमच्याकडे?
बोंबील, हो बोंबील असतो.
इकडे होलसेल भावात बोंबील ते विकतात. तर तुम्ही कधी आलात ना तर या इकडे बघा. हे तुमची जागा एकच तिथे फिक्स आहे ना?
इकडे फिक्स जागा आहे.
मार्केट आतमध्ये आहे, बाहेर तुम्हाला जे रिटेलला होलसेल रेटमध्ये सगळं मिळतं ना, रिटेल आणि होलसेल, रिटेल पण मिळतं ना इकडे. ते तुम्हाला असे वाटे छोटे वाटे पण मिळतात आणि असे मोठे वाले पण मिळतात. तर हे त्यांच्याकडे चांगले फ्रेश बोंबील, बाराही महिने बोंबील,
फ्रेश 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 बारा महिने. आणि डहाणूचा माल येतो एकदम फ्रेश.
डहाणूचा माल.
हो, पालघरवरून.
आपले व्हिडिओ सगळे बघतात का?
सर्व सर्वच बघतात आमच्याकडे.
<laughs> Thank you. एकदम मस्त, एकदम मस्त. छान वाटलं तुम्हाला भेटून. आणि मला ते भेटायला आले तिकडे खास करून की दादा ये आपल्या इकडे दाखवायचं आहे चांगलं तुम्हाला मच्छी बघायला मिळेल. आणि ते मला म्हटलं की बोंबील घेऊन जा, पण माझं काम आहे फोर्टमध्ये, नेक्स्ट टाइम येईल तेव्हा नक्की तुमच्याकडे घेईल.
नक्की नक्की घेऊन जा, कधी एनी टाइम या.
आज ते म्हटलं घेऊन जा, पण अं, अं, माझं काम आहे फोर्टमध्ये. फ्रेश एकदम बोंबील आहे बघा. तर हा वाटा कसा आहे मग?
जाळी जाळीच देतो आम्ही सातशे आठशे.
हा सातशे आठशेला ही जाळी मिळते पूर्ण आहे बघा.
जाळी जाळी पूर्ण जाळी.
तरी हा किती किलो असेल तरी पण?
छोटं साईज आहे ही.
सात आठ किलो आसपास असतील बघा.
जास्त दहा किलो पर्यंत जाईल ती.
बघा साईज मीडियम आहे ही, जरा थोडीशी मोठी. आणि कधी कधी जास्त बोंबीलची फिशिंग झाली की मोठ्या साईजच्या पण येतात ना.
हो हो.
इकडे मोठी साईज आहे का? हा ओके ओके. म्हणजे पूर्ण टपच्या टप भरलेले आहेत. इकडे होलसेल मध्ये तुम्हाला खेकडे पण मिळतील. काका कसे हो हे खेकडे?
साडेतीनशे, साडेचारशे.
साडेतीनशे.
हा किलो.
कसे किलो? साडेतीनशे किलो हे. आणि हे हा कसे बसतात किलो मध्ये?
साडेचारशे, साडेपाचशे.
किती बसतात?
किलोमध्ये ही स- सात आठ बसतील, ही तेरा चौदा बसतील, हे अठरा एकोणीस.
सात आठ बसतात. हा आजीपेक्षा मोठी साईज नसते तुमच्याकडे?
हा किलो किलो तीन बसतात.
असते का? किलोला तीन बसतात. मग तो तो मोठा यांचा कि- किलो कसा असतो?
सातशे, साडेसातशे, साडेसातशे.
सहाशे, साडेसहाशे, सातशे, सहाशे, साडेसहाशे रुपये. ससून डॉकच्या गेटवरतीच, म्हणजे जिथे लिलाव होतो मार्केटचा, तिकडे साईडला हॉटेल आहे, जुना हॉटेल. इकडे खूप जण येऊन नाश्ता करतात. तर मी इकडे पुरी भाजी ऑर्डर केले, कारण पुरी भाजी खूप फेमस आहे इकडची. सकाळचे लोक इकडे येऊन नाश्ता करतात. या पुरी भाजी खायला, बटाट्याची भाजी आणि पुरी, चटणी आहे मस्त खोबऱ्याची. नाश्ता झालाय, चहा करून घ्या.
भरपूर जण जे त्यांचे व्यवहार होतात ना पैशाचे, तिथे बसून करतात, कारण की खूप मोठा इथे उलाढाली होतात मच्छीच्या या व्यवसायामध्ये. पण खूप सारे होलसेलर आहेत, हॉटेलियर आहेत, त्यांच्याकडून मच्छी खरेदी विक्री केली जाते. तर इथे या हॉटेलमध्ये बसून भरपूर जणांचे डील होतात, म्हणजे पैशाची देवाणघेवाण, आणि सगळं कॅशमध्ये असतं शक्यतो करून. तर मंडळी, आता आपण पूर्ण मार्केट फिरलेलो आहे आणि इकडच्या मार्केटमधली मच्छी आपण बघितली की ती स्वस्त आणि ताजी मच्छी मिळते. अ, बाराही महिने इकडे मच्छी अ, खास करून येत असते. पावसाळ्यात तशी शक्यतो कधी कधी बोटी बाहेरच्या बंद असतात, म्हणजे बंदच असतात, तेव्हा कधी कधी खाडीतली मच्छी वगैरे असते. पण इकडे तुम्हाला खूप सारी ताजी मच्छी खरेदी करता येईल. तुम्हाला एखादा व्यवसाय करायचा असेल, तुमचं एखादं हॉटेल असेल, खानावळ असेल, तर तुम्ही इकडे येऊन मच्छी खरेदी करू शकता. तुम्हाला एखादा व्यवसाय सुरू करायचा असेल तर एकदम बेस्ट ऑप्शन आहे, कारण की मच्छी अ, आजकाल संपतेच. म्हणजे भरपूर जण शौकीन आहेत, मासे खाणार आहेत. अ, पूर्वी खूप कमी मासे खायचे, आता आजकाल सगळ्यांना माहिती पडलं की मासे पण चांगले असतात, तर भरपूर जण खाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे गेल्या काही दिवसांमध्ये, असा अंदाज आहे. तर अ, तुम्हाला कसं वाटतं हा व्हिडिओ बघून? आपले खूप सारे मंडळी ओळखीचे पण भेटले इकडे, अ, त्यांच्यासोबत गप्पा करून पण चांगला वाटला. आणि अ, कधी येऊ शकते ते म्हटलं दादा, कधी पण या, तुम्हाला आपण मच्छी पण चांगली फ्रेश ताजी अ, स्वस्तात पण देऊ. तिकडे मी सकाळी लवकर आलो इकडे. घरातनं मला इकडे यायचं म्हणजे अ, पनवेलवरून मला सकाळी साडेपाच पाच वाजता घर सोडायला लागतं, तेव्हा मी इकडे सात साडेसातला पोहोचू शकतो. तर माझे ऑलमोस्ट भरपूर सारे फिश मार्केटचे व्हिडिओ आहेत, तर तुम्ही बघितले असाल. आत्ता माझे काही वेस्टर्न लाईनचे फक्त फिश मार्केट कव्हर करायचे राहिलेले आहेत, ते आपण कव्हर करूया जसं जसं जमेल, कारण की मला पनवेलवरून निघायला लवकर निघायला लागतं, नाहीतर मग कदाचित कधी आपले नातेवाईक त्यांच्याकडे जाऊन थांबायला लागेल. आणि सकाळी मग मला मलाडचे वेस्टर्न लाईनचे जे काही आहेत ना फिश मार्केट, म्हणजे अ, भाईंदरला आहे, वसईला आहे, तिकडचे आपण मार्केट कव्हर करू शकतो. तर भरपूर सारे फिश मार्केटचे व्हिडिओज आपल्या भरपूर सबस्क्रायबरांना आवडतात बघायला, त्याच्यासाठी आपण तुमच्यापर्यंत हे व्हिडिओ छान छान असे नक्की घेऊन जाऊ. तर अ, आणखी मग फिशिंगचे पण व्हिडिओ असतील, गावाकडे फिशिंग होते, सगळ्या गोष्टी आपल्या चॅनलमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत.